वळसंग ता.जत जि.सांगली येथील शेतकऱ्यांच्या तीस शेळ्यांची चोरी, जत पोलिसात नोंद. वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील शेतकऱ्यांच्या पाळीव जनावरांच्या चोऱ्याचे सत्र गेल्या दोन ते तीन महिन्यापासून तालुक्यामध्ये सुरू आहे. शनिवारी दिनांक अकरा रोजी मध्यरात्री चोरट्यांनी वळसंग तालुका जत जिल्हा सांगली येथील गावातील सोमनाथ स्वामी यांच्या शेतातून तीस शेळ्या चोरून नेल्या. वळसंग सोडी रस्त्याकडेला असलेल्या स्वामी वस्तीवरील शेतकरी कुलंगी यांच्या घराशेजारी बंदिस्त गोठ्यातून चोरट्यांनी या तीस शेळ्या टेम्पो लावून चोरून नेल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी या घटनेचा पंचनामा केला असून तालुक्यात गेल्या दोन महिन्यापासून शेतकऱ्यांची पाळीव जनावरांनी चोरण्याचा धडाका चोरट्यांनी सुरू केला आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये मोठी घबराट सुरू आहे. घरासमोरील दुचाकी चोरणाऱ्या चोरट्यामुळे लोक त्रस्त झालेले आहेत. माडग्याळ येथील एक ट्रॅक्टरही चोरून नेलेला आहे. त्यामुळे या चोरट्याचा जत पोलिसांनी तातडीने बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.